त्यांनी त्या बँकेशी करावं, त्या बँकेशी करावं, आमचं काहीच म्हणणं नाही.
घ्यायला पाहिजे.
आमची जी संचालक मंडळाची सहमती ती आम्ही दिलेली साहेब. DDC बँकेने त्यांना ऑलरेडी मागच्या संचालक मंडळाने 12 कोटी रुपये दिलेले होते, बरोबर आहे. 12 कोटी पैकी त्यांनी बाकीचे काहीतरी उर्वरित रक्कम फेडलेली आहे. आता ते काय म्हणतात की हा हे सोनवणे साहेबांना येऊ 12 कोटी रुपये अजूनही त्यांचे निघत आहेत आणि मॉर्गेज म्हणून त्यांनी कारखाना तेव्हा दिला होता श्रीदादांकडे असताना. आता यांनी 2 वर्ष अगोदर पूर्वी चालवलं होतं, तेव्हा त्यांनी साखरेवरती मॉर्गेज ठेवून त्यांनी हे केलं होतं. म्हणजे ती प्रोसेस आहे सगळी.
मालावरती.
हो, मालावरती तारण ठेवून ते मिळू शकतं, हे तर आपल्यालाही. तर आता आम्हीही त्यांना ते म्हटलं पण तसं आहे, आम्ही संचालक मंडळ आम्ही तेवढं देऊ शकतो तुम्हाला, आमच्या हातात जे आहे ते आम्ही देऊ शकतो, पण आम्ही तिथली NOC नाही देऊ शकत ना साहेब.
जिल्हा बँक.
जिल्हा बँकेची आम्ही देऊ नाही शकत ना. तुम्हाला जर कर्ज घ्यायचं तुम्ही जिल्हा बँकेला, आम्ही मार्गदर्शन पण मागवलं जिल्हा बँकेकडनं. आमच्याकडं सगळे पत्र, हे जाधव पत्र वगैरे कुठे आहेत ते सगळे, हे पत्र आण रे ते.
राकेश.
तर जिल्हा बँकेकडनं आम्ही मार्गदर्शन पण मागवलं की साहेब असं असं आहे आणि ही बँक म्हणजे यांना त्या कारखाना चालू करण्याच्या याच्या बेसवर त्यांना अजून त्यांना कर्ज हवं आहे, तर याच्यासाठी आपण हे करावं, एक तर आपण द्या किंवा दुसरी बँक जर देत असेल तर ते काय म्हटले की बा पहिले आमचं नील करा, मग तुम्ही दुसरं हे करा, अन्यथा तुमच्यावर कार्यवाही होऊ शकते.
बरोबर. हम्म.
आता आमच्यावर जर कार्यवाही होणार असेल तर आम्ही कसं काय हे करणार साहेब, कारण ऑलरेडी तो त्यांच्याकडे मॉर्गेज आहे, कारण त्यांच्याकडे आहे, आणि परत आम्ही दुसऱ्याला सहमती कसं काय देणार साहेब?
नाही नाही, हे जे 27 तारखेला त्यांनी पत्र दिलं ना, याला एक कारखान्यातर्फे तुम्ही परत त्यांना एक पत्र देऊन टाका ना.
हा दिलं ना साहेब, दिलं ना, सगळे पत्र दिलेत ना साहेब.
27 नंतर.
हो हो, ए ए सगळे पत्र आण रे.
27 नंतर दिलंय का?
हे 27 नंतरचं पत्र दिलंय का आपण?
आता 2 दिवसात दिलंय
अजून 29 आपण दिलं
दिलं हो
यांच्या पत्राच्या अनुषंगाने तिन्ही ज्या 2 अटी शर्ती टाकल्या, एक तुमचं NOC मागितली ठराव करून बॉडीची, संचालक मंडळाचं
आणि आपल्याला हो. हो. हो हो हो.
साहेब. NOC म्हणजे आम्ही काय देणार आहे? तुम्ही आमच्याकडे काहीच नाहीये.
हा नाही, बरोबर, ते तर शेवटी बँकेचा.
आम्ही हे बघा साहेब, आपल्याही लक्षात असेल की हा 15 वर्षासाठी कराराने दिलेला आहे.
हो.
आमच्याकडे काय, आमच्याकडे खुर्ची पण नाही साहेब तिथं बसायला, कारण ऑलरेडी सगळं मॉर्गेज आहे. आम्ही तिथं मिटिंग पण घेऊ शकत नाही, काहीच घेऊ शकत नाही. मग आम्ही कुठला ठराव देऊ? तुम्ही तर माल तारणवरती आम्ही देऊ शकतो.
माल तारणवर घेण्यासाठी दिले आपण, तो ठराव दिलाय.
दिलाय का?
हो, माल तारणवरचा आम्ही दिलाय.
आणि पहिले 2 सीझन त्याच्यावर चालू बी केलाय त्यांनी माल तारण कर.
हो, त्यांनी केलेलं आहे, याच्या अगोदर त्यांनी दोनदा चालू केलं.
नाही नाही, हे जे 27चं पत्र आहे ना त्यांचं, त्याच्यात तुम्ही जे त्यांना पत्र दिलं असेल
हो. हा.
हो
त्याची फक्त मला एक व्हॉट्सअपला कॉपी
देतो.
हो हो.
टाका, मी त्यांना फॉरवर्ड करतो.
अरे तो राकेश कुठे गेला?
ते सिद्धबादानेकडे एक अजून एक पत्र.
मी त्यांना पाठवतो.
कर्मचाऱ्यांचा जे कायम कर्मचारी आहेत त्यांचा अर्ध्यावर पगार आणलाय साहेब. आता 1 वर्षापासून बिचाऱ्यांना अर्धा पगारावर त्यांचे मुलं बाळ पोसणं, घर पोसणं, त्यांच्या मुलांची त्यांनी फी भरलेली नाही, त्याच्यामुळे काही ना शाळेमधनं काढून घेतलेलं आहे.
फीज भरू शकत नाही. उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. मागच्या वेळेस आमच्या शेतकरी बांधवांनी नाईलाज असतो गुराळ्यावाल्याला ऊस द्यावा लागला साहेब. आणि गुराळ्यावाल्याचा भाव आपल्यालाही माहिती आहे.
बरोबर.
तो गुराळेवाला आमच्याकडनं 1700 आणि 1800च्या भावाने मागतो आणि बाकी ठिकाणी आम्हाला 2400, 2500 आणि 2800 रुपये भेटतोय.
काढून पाठवा. अडीचच्या आसपास मिळून द्या.
जर 1000 रुपये जर आम्हाला जर टनाच्या मागे जर कमी मिळत असेल साहेब, तर आमच्या शेतकरी बांधव कुठं जाणार आहे? आणि 100% आदिवासी शेतकरी ना साहेब, हा जो कारखाना आहे 100% आदिवासींचा कारखाना आहे असं.
आदिवासी कारखाना साहेब. बरोबर.
आणि साहेब काय झालंय की आमच्याकडे उत्पादनाचे साधन नसल्यामुळे त्यांनी हा कारखाना फक्त हातच्याला घेतलाय, स्टँड बाय म्हणून घेतलाय. 50 लाख रुपये भाडं जाईल बा वर्षाला, पण हा सगळा ऊस ते त्यांच्या तिथं द्वारकाधीशला घेऊन जातो आणि बाय प्रोडक्ट त्यांच्याकडे.
त्यांच्याकडे जाणार.
आणि सगळ्यात महत्वाचं इथेनॉल ते काढतात साहेब. इथेनॉलला काय भाव आहे तो आपल्यालाही कल्पना आहे साहेब, आम्ही सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे त्यांना तो जास्त फायदा होतो. इथं हा जर चालवला तर उलट त्यांचं नुकसान आहे. 50 लाख रुपये द्यायचेच आहे, पण टनाच्या मागे 112 रुपये क्रशिंगला आम्हाला द्यायचं आहे. म्हणजे ते 112 रुपये तर त्यांचे वाचणारच आहे, बाकी सगळ्या प्रोसेस त्यांच्या वाचणार आहे. आणि इथून जो घेऊन जाणार आहे त्यांना परत ती वाहतूक त्यांची वाचणार आहे. कारण इथला जो सगळा रस आहे ना सर, ते सगळे मागच्या वेळेस त्यांनी घेऊन गेलेले आहेत, बरोबर आहे का नाही? सगळे घेऊन, हे माझे डायरेक्टर आहेत साहेब बाकी. हा, याच्यामध्ये आमचे उपाध्यक्ष आहेत, हे आमचे सदस्य आहेत, हे सदस्य आहेत, हे सदस्य आहेत, हे सदस्य आहेत, हे सदस्य आहेत, मी सदस्य आहेत,
बकराम दादा वरती.
हा देवराम सदस्य आहेत, बकराम दादा वरती गेले आता.
बाकी महिला आहेत त्या आलेल्या आहेत.
महिलांना आम्ही बोलवलं नाही पाणी पावसात.
नाही, हा पाऊस.
आणि त्यांना जिल्हा बँकेने पण नोटीस काढली आहे सर परवा की कारखाना चालू करा, नाही तर आम्ही जप्ती करू असं.
हा ते पण.
नाही, काय करा, याचे PDF आहे ना ते सगळ्या मला किंवा साहेबांना पाठवा आणि मला नंबर बी पाठवून द्या त्यांचा.
हो, तुम्हाला करतो. Yes sir.
आणि साहेब आमचं या भर पावसामध्ये प्रशासनाला त्रास द्यायचा किंवा कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं आमचं काहीच काम नाही सर. पण जे साखर आयुक्तांकडे मिटिंग झाली आणि साखर आयुक्तांना माननीय अजितदादा पवारांनी सूचना दिली, मी पण ते मिटिंगला होतो. अजितदादांनी सांगितलं की हा आदिवासी कारखाना चालू झाला पाहिजे, एकमेव महाराष्ट्रातला हा कारखाना आहे आणि परत मी संचालक मंडळाची काही अडचण असेल तर मी आहे त्याला, पण तुम्ही हा कारखाना चालू करा. जर मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितल्यानंतर अजून काय पाहिजे? आम्ही जर तुम्हाला काही अडचण देतो तर आमच्या हातात काहीच नाही ना साहेब. मध्ये जायला आम्हाला परवानगी नाही, मशिनरी बी तुमच्याचकडे, कर्मचारी बी तुमच्याचकडे, कर्मचाऱ्यांचा पगार बी तुम्ही करतात, आमच्या हातात काहीच नाही.
ते काय करू?
आणि साहेब, जर त्यांनी सांगितलं की आम्ही चालू शकत नाही, संचालक मंडळाने चालू हवा, तर संचालक मंडळ काय आलं?
हा सर, आणि हेही सांगतो आम्ही, त्यांनी जर आम्हाला तसं लेखी स्वरूपात लिहून दिलं ना की हा कारखाना आम्ही चालवण्यासाठी असमर्थ आहोत, आमची कुवत नाही, आमच्याकडं पैसा नाही, तर आम्ही चालवू ना साहेब. माझ्याकडे नवापूरमधले बरेचसे व्यापारी बांधव आहेत, ते आजही ती साखर याच्यावर आम्हाला द्यायला तयार आहेत पैसे.
तुमचा करार कसा ब्रेक करायचा हे तुम्हाला आणि त्यांनाच माहिती आहे.
हा, नाही साहेब, नाही, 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 पण साहेब आमचं काय म्हणणं आहे,
मला किंवा PI साहेबांना काही सांगता येणार नाही.
नाही नाही
तुम्ही शेतकऱ्यांना वेठीस नाही धरू शकत ना सर, बरोबर आहे.
बरोबर.
जर या भागातला आदिवासी माणूस आहे आणि जर त्याचा ऊस जर त्याच्या हक्काच्या कारखान्यावर जात नसेल,
मग यांची तक्रार तुम्ही साखर आयुक्तांकडे केली का?
हो, 12 ऑगस्ट झाले सर, 12
हो साखर आयुक्तांकडे पण झालेली, तिथंही मिटिंग झाली, साखर आयुक्तांच्या इथंही मिटिंग झाली, तिथंही त्यांनी सांगितलं हो आम्ही सुरुवात करतो. हो दादा बोलले, इथं आमचे व्हाईस चेअरमन सगळे गेले होते.
आम्ही गेलो
आम्ही
तो आपण काय सांगतो, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, हे सांगतो.
हा
दुसरी गोष्ट उगावून केलेली आहे आणि आपण चुकीचा मीटिंगला बरोबर येत नाही, मग करायचं काय?
आणि साहेब याचे पत्र आलेले आहे.
आतमध्ये आतमध्ये
पुढच्या
याच्यात काय म्हटलंय की 17/7 तुम्ही आम्हाला उत्तर दिलं. 17/7 असं पत्र आहे साहेब, तुम्ही हस्तक्षेप करायचा नाही, पद्धतीने कारखाना चालू करू.
हा.
साहेब, संचालक मंडळ काय कामाचं मग?
मग आम्ही काय काम, आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहेत ना साहेब, कारण हा जो कारखाना आहे हा सहकारी संस्थावर चालणार आहे आणि आम्ही इलेक्शन म्हणून निवडून आलेलो नाही साहेब आम्ही, बरोबर.
आधी सहकारी कारखाना
आम्ही काय आमच्या आमच्या बसलो नाही, जनतेने आम्हाला निवडून दिलेले.
सभासदांनी.
हो, सभासदांनी निवडून दिला आणि सभासद म्हटला की माझा ऊस तुटला पाहिजे, तर सभासदासाठी तर आम्ही फोन करू ना सर की नाही भाऊ या माणसाचा ऊस तोड, तू त्या माणसाचा ऊस तोड.
नाही, काय करू, तुमचं सगळं मी जाधव साहेबांकडून घेतो, मी किंवा साहेब त्यांना पाठवून देतो. एक तर काय आपला गणपतीचा काळ आहे, सगळ्यांकडे आता गणेशोत्सव सुरू आहे, पावसा पाण्याचे दिवस आहे, आपल्या शेतीचे कामं चालू आहे, त्यामुळे तुम्ही लाक्षणिक जे आता हे केलं, तुमच्या भावना आमच्या का पोचल्या, आम्ही त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
साहेब आम्ही हो सर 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 हो सर साहेब, पण आमची विनंती एवढीच आहे, हे कायदा सुव्यवस्था बिघडायला नको, हे आम्हीही समजतो, 37 कलम चालू आहे, ते आम्हालाही समजतं, पण हे जर 2-4-8 दिवसात जर परत झालं तर ठीक आहे, नाही तर याच्यापासून अजून परत आम्ही मोठं आंदोलन उभारू.
हो हो, नाही ठीक आहे ना,
नाही, ठीक आहे. आता तुम्ही जे काही विषय मांडलाय, जे काही तुमचे मुद्दे आहेत ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोच करतो.
आता आपल्या विनंती हो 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 हो.
त्याच्यातून काहीतरी मध्यम मार्ग निघेल अशी आशा आहे आम्हाला.
सर, जून पासून तर आजपर्यंत त्यांना काय सांगतो, कुठं तरी मध्ये एक ठिकाण निवडा, तिथं मिटिंग घेतो
परंतु
मीटिंग करा
हो.
समोर, तेही यायला तयार नाही ते.
दोघांमध्ये.
आणि साहेब आम्ही गुंड नाही आहेत ना, बरोबर आहे ना, आम्ही पण नागरिक आहोत ना, आम्ही काय त्यांना मारणार आहेत का? आम्ही त्यांना मारून आम्हाला काय भेटणार आहे साहेब?
ते आले तर आम्ही आहे, तुम्हीच उलट
नाही नाही, ठीक आहे.
मग
त्यांचं प्रोटेक्शन घ्यायचं.
नाही,
मग
त्याच्यात उल्लेख केला आहे साहेब.
त्यांना तशी भीती असेल तर आम्ही
हो
नाही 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 ना साहेब, तुम्ही आमचे रेकॉर्ड बघून घ्या ना साहेब.
त्यांना तो घेऊन एक मीटिंग घडवून आणू, काही तो अडचण नाही. हो, नाही नाही, आम्ही असं म्हणतच नाही.
जर हा नाही त्यांना वाटतं ना साहेब, तर हो त्यांनी आमचं सर्टिफिकेट बघावं पोलीस स्टेशन मार्फत किंवा मान्य तहसीलदार साहेबांकडनं की आम्ही गुंड प्रवृत्तीचे लोक आहोत का कसे आहोत.
त्यांना तसं वाटत असेल तर तो गैरसमज आम्ही दूर करून देऊ त्यांचा, काही अडचण नाही.
आमच्यावर कुठले गुन्हे आहेत का तसे?
याच्यात काय म्हटलं साहेब, गेटला कुलूप लावलं. गेटला कुलूप का लावलं? तर भंगार चोरीला जात होतं.
बरोबर, तो बंद एक वर्षापासून बंद असल्यामुळे.
गेटला कुलूप लावून काय करू साहेब?
आणि तो भंगार जर चोरीला झाला आणि ते जर काय झालं तर आम्ही पण संचालक मंडळ आमच्यावर येणार ना सर ते, बरोबर आहे का नाही?
बरोबर खरं आहे ना, खरं आहे ना, खरं आहे ना ते.
तर त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी आम्हाला सुरक्षितता तर ठेवावी लागणार आहे.
बरोबर.
आणि हा कारखाना फक्त गहाण दिलेला आहे सर, त्याच्या मालकीचा नाहीये, तो मालक नाहीये, तो फक्त भाड्याने करायला आलेला आहे.
नाही, खरं आहे. हो हो. बरोबर.
मालक तर आम्ही आहोत, शेतकरी बांधव आम्ही सगळे बांधव आहेत त्याचे मालक.
खरं आहे, खरं आहे. शेतकरी बांधव सभासदच मालक आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुझं काय तू तेवढं कर, बाकी विकायचं का नाही विकायचं हे जनता जनार्दन ठरवेल ना. तू त्यांना शेतकऱ्यांना विचार, त्यांनी शेतकऱ्यांनी सांगितलं विकू दे, आम्ही विकू देणार, पण आमच्या याच्यानंतर तुम्ही विकू नाही शकत ना तो संचालक मंडळ असताना, हेच आमचं म्हणणं आहे.
साहेब, त्यांनी गहाण घेतलं आणि ते परत आम्हाला सांगता की तुम्हीच पैसे द्या. मग आम्ही कसं देणार त्यांना? आमच्याकडे पैसे राहिले तर आम्ही चालू केलं असतं ना त्याला.
नाही, यात कसं आहे, सगळ्या तांत्रिक बाजू पण आहेत. भाऊसाहेबांनी जर सांगितलं किंवा जाधव साहेबांना विचारून आम्ही त्यांना पाठवतो ते सगळं, त्यांचा काही रिप्लाय तो बघू आपण.
आणि याच्यात काय म्हणतो सर, 22 कोटी ॲडव्हान्स दिला, 40 कोटी एक्सपान्शनला, नूतनीकरण.
एवढे आकडे बघून आम्हाला दोघांनाच कसं तरी
मग नूतनीकरण केलं
हा, तेच म्हणलं
झालं.
असतं तर उत्पादन वाढलं असतं साहेब.
63 कोटी.
उत्पादनच वाढलं नाही ना साहेब.
हो.
एक्सपेन्शन जर केलं 1250 टनावर 2500 टनावर गेला साहेब, तर रोजचं क्रशिंग हे कमीत कमी 3 ते 3.5 4 हजार झालं पाहिजे, बरोबर आहे?
बरोबर.
तेवढं झालंच नाही ना सर. तो फक्त एकच दिवस 2100 टन 2100 त्याने टन काढलाय, त्याच्यानंतर 1700 1800 1700 1800 1600वरच चाललाय ना साहेब तो.
बस बस.
म्हणजे जो आमचा 1250वर चालत होता तोच चालत होता.
तोच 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 तो जा.
आणि साहेब 40 कोटीची मशिनरी आवक जावक मध्ये तर रजिस्टर मध्ये तर नोंद पाहिजे. कर्मचारी आहेत त्यांना तर विचारा की 40 कोटीची मशिनरी आली का, कारण बसवणारे हेच आहेत ना साहेब, हे दुसरे लोक नाहीत ना, मध्ये काम करणारे हेच लोक आहेत.
बरोबर. हम्म.
यांना विचारा खरंच मशिनरी आली होती का, बसवली होती का, कुठल्या गाड्या आल्या होत्या का, काहीच नाही साहेब. उगाच काहीतरी सांगतायत
आणि सर
नाही दादा, दादा
ते.
आधी आम्हाला
एक मिनिट. ते बिल आणला काय कॅश कोटीचं आणि भंगार भंगार कुठे गेलं?
नाही, काहीच नाही त्यांच्याकडे, ते तिथंच आहे.
साहेब,
नाही, आता आपला प्रायोरिटीचा विषय ठीक आहे.
असा प्रॉब्लेम आहे.
आता आपला आपला प्राधान्यक्रम हाच आहे की बाबा कारखाना सुरू व्हायला पाहिजे.
चालू
बस.
बस बस.
तर तो कसं त्याच्यासाठी काय काय करता येईल ते प्रयत्न आपण प्रथमतः करून पाहू.
आणि तहसीलदार साहेब, PI साहेब, आम्हाला त्यांनी द्वारकाधीश कारखान्यावर बोलवलं, आम्ही सगळे डायरेक्टर तिथं गेलो त्यांच्या इथं.
मग बाकी मुद्दे आपल्याला नंतर.
त्याच्यानंतर त्याने मला साखरीला बोलवलं, त्या ठिकाणी मी साखरीला त्यांच्या घरी गेलो, बरोबर आहे. त्यांनी आम्हाला साखर आयुक्तांकडे आम्ही मिटिंग लावली, तिथं आम्ही गेलो, जिथं जिथं बोलवलं तिथं गेलो ना साहेब आम्ही.
बरोबर.
जर आमच्यात जर काही असतं तर आम्ही गेलोच नसतो ना साहेब, बरोबर आहे.
नाही नाही.
आम्हाला तर आमचा कारखाना चालू करायचा आहे ना. जेवढा कारखाना बंद राहिला तेवढा त्याचा फायदा आहे, आणि जेवढा कारखाना बंद राहिला तेवढा आमचं नुकसान आहे ना साहेब.
साहेब, या 62 मध्ये 20 कोटी त्यांनी 12% दिलंय.
खरंय खरंय.
कारखाना चालू नको चालू, 2 कोटी 40 लाख आदिवासी साखर कारखान्यावर बोजा चढतोय दरवर्षाला.
हो.
हो, आणि आम्हाला ते व्याज द्यायचंय ना साहेब, आम्ही कुठून
म्हणून तो हंगाम चालू झाला तरच आम्ही ते कर्ज
अच्छा अच्छा
पैसे देणार?
परतफेड करतो.
अच्छा अच्छा.
हो, त्याने जे 20 कोटी रुपये दिले त्याच्यात त्याने 12.5% व्याज घेतलेलं आहे साहेब. जर आमचा कारखाना चालू न चालू दरवर्षी त्याला 2.5 कोटी रुपये द्यायचे, कुठून देणार? कारखान्याकडे इन्कमच नाही.
नाही
परत पुढच्या वर्षी ते 2.5 कोटी वाढतील, म्हणजे 5 कोटी अजून ते झाले, म्हणजे आयुष्यात आम्ही त्यांचं कर्ज फेडू
नाही.
सर, वरचे सर्व पत्रे फुटून गेले, सर्व पाणी सारखं मशिनरीवर पडताय.
शकत नाही.
नाही, खराबच होणार ना. एवढे दिवस नाही चाललं तर काय?
मागच्या वर्षी पण तसंच होतं सर, आजही तसंच आहे. मागच्या वर्षी पाणी गळत होतं, आजही पाणी गळत आहे. तसं हो, नाही, आम्ही आपल्या विनंतीला मान देतोय साहेब, पण 8 दिवसापर्यंत जर ही जर परत प्रोसेस चालू नाही झाली तर परत आम्ही रस्ता रोको आणि पुढचं आंदोलन करू सर, एवढी आमची विनंती.
ठीक आहे, आम्ही ते करून देऊ. ठीक आहे.
चालेल, thank you sir, thank you.
ठीक आहे, ठीक आहे.
तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की कर्मचाऱ्यांचा.